पोटाला थंडावा देणारी चटकदार आणि खमंग फोडणीची दही बुत्ती. उन्हाळ्यामध्ये दुपारच्या खाण्यासाठी सगळ्यात उत्तम जेवण म्हणजे ही दही बुत्ती, त्यालाच कर्ड राईस म्हणतात. सोबत पापड असो किंवा नसो, तळलेली सांडगी मिरची किंवा ती पण नसली तर फोडणीतलीच कुरकुरीत मिरची चुरायची आणि प्रत्येक घासासोबत खायची. इतकं भारी लागतं ना, विचारू नका. उन्हाळ्यामध्ये रोज म्हटलं तरी सुद्धा खाऊ शकाल, इतकी परफेक्ट रेसिपी. उन्हाळ्यात पोटाला थंडावा देते आणि याची रेसिपी म्हणाल ना तर यापेक्षा सोपी दुसरी कुठलीच रेसिपी नसेल. चला करूया.
नमस्कार मंडळी, सरिताज किचनमध्ये आज आपण कर्ड राईस कसा करायचा ते बघतोय. खरं तर कर्ड राईस हा साऊथ इंडियामध्ये खूप मोठ्या प्रमाणात खाल्ला जातो, आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा खाल्ला जातो. याला कर्ड राईस म्हणतात आणि आपण महाराष्ट्रीयन लोक याला दही बुत्ती म्हणतो. लहानपणी आई असा कर्ड राईस करायची. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शिळा उरलेला भात असेल किंवा तयार भात असेल तर त्याच्यामध्ये दही कालवायची आणि त्याला मस्त तडका द्यायची. पण याला दही बुत्ती किंवा कर्ड राईस असं म्हणतात हे मला माहिती नव्हतं. साऊथ इंडियामध्ये हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये खाल्ला जातो कारण तिथं हवेमध्ये उष्णता खूप जास्त असते. आपल्यालासुद्धा उन्हाळ्यामध्ये जर तुम्हाला दुपारच्या जेवणामध्ये काहीतरी पटकन होणारं हलकं फुलकं खायचं आहे, पचायला हलकं काहीतरी पाहिजे, तर हा कर्ड राईस किंवा दही बुत्ती एक उत्तम पर्याय आहे, कारण खूप मस्त लागतो, पटकन तयार होतो. मग तुमच्याकडे शिळा भात असेल तर तो सुद्धा वापरू शकता किंवा ताजा करून वापरू शकता. तर त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूयात. तर इथं मी घेतला आहे 1 कप बासमती तुकडा तांदूळ. तर हा सुवासिक तुकडा तांदूळ आहे जो रोज मी भातासाठी वापरते. 1 कप तांदूळ घेतला, त्याला स्वच्छ 2 ते 3 वेळा धुतलं आणि 15 मिनिटासाठी भिजत ठेवलं. इथं तुमच्याकडे जो कोणता तुमचा घरचा तांदूळ आहे तो वापरू शकता. शक्यतो कोलम तांदूळ वापरू नका किंवा जरी तुम्ही वापरताय तरीसुद्धा तो असा चांगला मऊ शिजवून घेणं महत्त्वाचं आहे. तर तांदूळ भिजत घातलाय. आता त्याचसोबत आपल्याला लागणार आहे 1.5 कप दही. 1 कप तांदळाला 1.5 कप दही घ्यायचं. दही खूप ताजं नसावं, हलकंसं आंबट असेल तर चालेल. 0.75 कप उकळून गार केलेलं दूध लागणार आहे. 1 ते 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात, चवीपुरतं मीठ आणि 1 इंच एकदम बारीक चिरलेलं आलं किंवा तुम्ही आलं किसून वापरू शकता. फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे अर्धा चमचा उडदाची डाळ, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा हिंग, सुक्या मिरचीचे तुकडे आणि मस्त ताजी ताजी कढी लिंबाची काडी. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला साधा भात करून घ्यायचा आहे. तर इथं मी 1 कप तांदूळ घेतले होते, त्यासाठी इथं एका भांड्यामध्ये 3 कप पाणी उकळायला ठेवले. म्हणजे जेवढा तांदूळ घेतो त्याच्या तिप्पट पाणी घ्यायचं, म्हणजे दही भातासाठी भात एकदम चांगला मऊसूद शिजला जातो. पाण्याला उकळी आली, आता यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. खूप मीठ घालायचं नाही कारण दह्याचा प्रकार आहे, पण घालायचं. आता या उकळत्या पाण्यामध्ये हा तांदूळ घालायचा. तर तांदळामधलं पाणी मी निथळून काढलं आणि हा 15 मिनटं भिजलेला तांदूळ घालूया.
तुम्ही जर कोलम तांदूळ वगैरे वापरणार असाल ना तर थोडासा जास्त भिजवा. तर तांदूळ टाकल्यामुळं पाण्याची उकळी गेली आहे. याला चांगलं ढवळून घेऊ आणि गॅस मोठा करून उकळी आणू. तर हे बघा, आता याला खळाळून उकळी आलेली आहे. आता आपल्याला गॅस कमी करायचा आहे. याला एकदा तळापासून ढवळून घ्यायचं आणि याच्यातलं पाणी थोडंसं आटेपर्यंत किंवा अंगापुरतं पाणी राहीपर्यंत याला असंच न झाकता शिजवून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला हा भात कुकरमध्ये करायचा आहे ना, कुकरमध्ये केला तरी चालेल, फक्त पाण्याचं प्रमाण आपल्याला थोडंसं जास्तच घालावं लागतं, म्हणजे मग भात एकदम मऊसूत शिजला जातो. तर हे बघा, आता इथं तुम्ही बघू शकाल अगदी थोडंसं पाणी शिल्लक आहे, भाताच्या वर एक अर्धा इंच. आता आपण गॅस कमी करायचा आहे आणि याला मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. आणि आपल्याला कसा भात पाहिजे माहिती आहे का, बाळंतिणीला कसा एकदम असा मऊ मऊ गुरगुट्या भात दिला जातो किंवा बाळासाठी अगदी तसा. तर आता एक साधारण एक 4-5 मिनिटं लागतील की आपला भात तयार होईल. तर अगदी एक 2 ते 3 मिनिटच लागले, फार वेळ लागला नाही, कारण उन्हाळा खूप आहे त्यामुळे पटकन पदार्थ तयार होत आहेत, कारण उष्णता जास्त हवेत. आणि हे बघा, भात आपला अगदी छान तयार झालेला आहे. असा ना गुरगुट्या भात म्हणजे एकदम असा मऊसूत भात तयार झाला आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर गॅस करूयात बंद आणि हा भात संपूर्णपणे गार करून घेऊ. तर हे बघा, आपला भात आता पूर्ण गार झाला आहे आणि गार झाल्यावर आता तुम्ही बघाल तर याच्यातलं पाणी ऑलमोस्ट गेलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे दूध. तर सुरुवातीला मी सगळं दूध घालत नाही, घेतलं आहे त्यापैकी अर्धं दूध घालते. याला मिसळून घेऊ. तर दूध याच्यामध्ये मिसळून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे दही. दही मी अगदी सगळं घातलेलं आहे, किंवा तुम्हाला वाटलं की अजून दही वाढवायचं आहे तरी पण चालेल. दही याच्यामध्ये चांगलं मिक्स करायचं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही दही आधी फेटून घेऊ शकता, मग याच्यात मिसळू शकता. तर हे बघा, याला मी आता चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता मला हे थोडंसं घट्ट वाटते म्हणून मी उरलेलं सगळं दूध घालते. तुम्हाला जसं घट्ट पातळ पाहिजे त्याप्रमाणे दुधाचं प्रमाण कमी जास्त करा किंवा दही पण वाढवू शकता. आणि तुम्हाला जर अगदी वाटलं दूध नकोच, नाही घातलं तरी चालेल. तर याला मी मिक्स केलं आहे आणि हे बघा इतपत सैलसर ठेवलं आहे. अजून पातळ केलं तरी चालतं. फक्त इथं मी एक इन्ग्रेडियंट सांगितला नव्हता पण मला तो घालायला आवडतो, तो म्हणजे साखर. तर इथं मी 1 टेबलस्पून पिठी साखर घातली किंवा तुम्ही साधी साखर घालू शकता, फक्त ती विरघळवून घ्या. साखर घालून याला मिसळायचं. तर याला आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा असं झालंय. आता याची फोडणी करू. तर फोडणी पात्र तापत ठेवलंय, त्यामध्ये घ्यायचे 2 ते 3 छोटे चमचे साजूक तूप किंवा तुम्ही तेल वापरलं तरी चालेल किंवा तुपाचं तेलाचं प्रमाण आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तूप चांगलं तापलं की मोहरी घालूया. मोहरी तडतडली की उडदाची डाळ घालायची, हिंग घालायचं आहे. गॅस मी बंद करते, तडका परतून घेऊ.
तर यामध्ये घालायचं आहे कढीपत्ता आणि सुक्या मिरच्या. याला आपण थोडंसं परतून घेऊया. आता हा गरम गरम तडका दह्यावर घालायचा. हिरवी मिरची आणि बारीक चिरलेलं आलं किंवा किसलेलं आलं. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही आलं आणि मिरची फोडणीमध्ये घातली तरी चालेल. याला मिक्स करून घेऊ. तर याच्यामध्ये आवडत असेल तर बारीक चिरलेली कोथिंबीर घाला. मस्त चमचमीत चटपटीत हलकी फुलकी दही बुत्ती किंवा कर्ड राईस तयार झाला. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त पोटाला थंडावा देणारी दही बुत्ती किंवा साऊथ इंडियन पद्धतीचा कर्ड राईस कसा करायचा ते बघितलं. साऊथ इंडियामध्ये अगदी रेग्युलरली खाल्ला जातो आणि आपण महाराष्ट्रीयन लोक उन्हाळ्याच्या दिवसामध्ये किंवा दुपारच्या वेळेला पोटाला हलका आहार म्हणून आपण दही बुत्ती घेतो. तर आता ही दही बुत्ती खातात कशी, तर एकतर तुम्ही ताटामध्ये फक्त हे दही भात किंवा कर्ड राईस सर्व करा आणि असाच खा, चमच्याने खा किंवा हाताने खा, चव अप्रतिम लागते. पण मी कसं खाते माहिती आहे का, याच्यामध्ये आपण जी फोडणीला अशी मिरची टाकलेली आहे ना, तर ताटामध्ये आधी हा भात वाढून घ्यायचा, दही बुत्ती वाढायची आणि त्याच्यातली जी फोडणीमधली कुरकुरीत लाल मिरची असते ना, ती अशी प्रत्येक घासामध्ये थोडी थोडी चुरायची आणि मग भात खायचा. इतका जबरदस्त लागतो. किंवा आपल्याकडे जी सांडगी मिरची असते की नाही, याच्यासोबत तळायची आणि तीच याच्यासोबत खायची. इतकं सुंदर लागतं म्हणून सांगते. तुम्हाला वाटेल की अरे आपण हे आधी का नाही करून बघितलं. तर तुम्ही पण ही कर्ड राईसची रेसिपी किंवा दही बुत्तीची रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की तुमच्याकडे याला अजून काही वेगळं नाव आहे की कर्ड राईसच म्हणतात. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.